नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? खुश असाल. आज आमचा परिसर तुम्हाला दावणार आहे. बघा, आमचा इथे परिसर आहे. कसा आहे मित्रांनो? हो काय तर उमराचं झाड आहे. हे बघा चिक्कूचं झाड. चिक्कू किती लागलेत बघा झाडाला. भरपूर यंदा चिक्कू लागल्यात, पाऊस काळ जास्त असल्यामुळं. हो का फुल, हो का फुलकळी भरपूर आहे अजून. आणि वर काय बघता का तुम्ही? गोसावळ्याचं आहे, गोसावळं या येल वाळला गोसावळ्याचा येल. इकडं घास आहे या शेवग्याला शेंगा बघा किती इथं. बघा आमचा कसा परिसर आहे. आम्ही वस्तीत राहतो. कोंबड्या आमच्या, हो का गोटा आमचा. हे बघा नारळ, नारळ किती आहेत, कसे आहेत नारळ. हे पाण्याचे नारळ आहेत मित्रांनो. खायचे नारळ साईडला आहेत तिकडे. हो, खोबऱ्याचे नारळ, केळीचं झाड. हो, इथं का आंबा बघितला का? आंबा, आंब्याला आंबा लागलेत मित्रांनो. हा बघा कसं चांगले मोठे मोठे झालेत कुठे कुठे. बघा हो कसे आंबे आहेत, कसे आहेत आंबे. हे का बारीक मोठे, भरपूर कळी लागली. पाऊस काळ जास्त होता यंदा, त्यामुळे आंबे देखील बाजारात भरपूर येणार आहेत मित्रांनो. हे बघा मोहर कसं भरपूर मोहर आहे. इथे नारळाचे झाड देखील भरपूर आहे. आमची पोल्ट्री इथं पक्षी येणार आहेत आम्हाला 5 तारखेला. तर चला मित्रांनो, हे बघा नारळ आहे. हे जे बघा नवीन नारळ लागले त्याला देखील पड्याल. हे घास, इथं जांभळीचं झाड आहे बघा मित्रांनो, जांभळीचं झाड वासरू इथं. या पोल्ट्री आमची, पक्षी याच्यात बघा. 5 तारखेला येत्याला आता चुना बिना मारायचा उद्याच्याला. हो का. कसं आहे इकडं सगळी झाडं आहेत फळांची. इकडं आंब्याचं झाड आहे, इकडे देखील आंब्याचं झाड दिसतंय का मित्रांनो? हो का नारळाचं आहे. आमचा परिसर कसा वाटला मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा. हो का इथं चिंचपही आहे. हो का शेवगा भरपूर आहे. ह्या झाडाला काय म्हणतात मित्रांनो? आमच्याकडे हसफळ म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात? निंब आहे. केळीचा गड बघायचा मित्रांनो, केवढा मोठा आला केळी. खाली एक केळीचं आहे, इथं एक बॅट काळी केळीचं आहे. बघा कसा आहे केळीचा गड, कसा वाटला मित्रांनो गड केळीचा? हो का केळीचा गड आहे. 4-5 गड आलेत मित्रांनो ह्या बेटाला. गुरांना ऊस आणून ठेवला आहे आम्ही गायांसाठी खायला. मका इकडे गायांना. हो का हे आमच्या गाया बघा. आणि आंब्याला आंबा बघा, मगाच्या तिकडे एक आंबा आहे, इथं लिंबून येतं आहे. मुरगास करून ठेवला आहे मित्रांनो. गाय आमची बघा कसं आहे मोठं.
हो का, आंबे किती लागले ह्या आंब्याला झाडाला तर. लय मोठे मोठे आंबे आहेत. बघितले का? झूम करून दाखवू तुम्हाला. हो का, केवढे आहेत, कसं लागली कळी भरपूर लागली आंब्याला यंदा. हे बघा, आंबे भरपूर आहेत. कसे आंबे आहेत मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा. आंबे झाडाला ह्या किती असतील? बारीकच झाड आहे, छोटंसं झाड आहे हा मित्रांनो. 3 वर्षाचं झाड आहे, 3-4 वर्षाचं असेल. हो, किती आंबे आहेत. इकडे पेरूचं झाड आहे, भरपूर फळांची झाडं आहेत, सीताफळी झाडं आहेत, भरपूर आमच्याकडे फळांची झाडं आहेत मित्रांनो. तर चला मित्रांनो, नमस्कार. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू आपण, तोपर्यंत नमस्कार.